भारताच्या मोस्ट वॉन्टेड गुंडावर म्हणजेच दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झालाय. आता ही बातमी आज सकाळपासून म्हणजेच सोमवार दिनांक अठरा डिसेंबर पासून खूप जास्त चर्चेत आलेली आहे. आता या बातमीत किती तथ्य आहे, या बातमीबद्दल तज्ज्ञ काय म्हणतात, या सगळ्या विषयांवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आणि अशाच नवीन नवीन विषयांवर आपण आपल्या मराठी भाषेत या चॅनलवर नेहमीच बोलत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय शिवराय, मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. खरं तर बऱ्याच भारतीयांना हे माहिती देखील नसेल की दाऊद इब्राहिम हा नेमकं मोस्ट वॉन्टेड गुंड म्हणून का ओळखला जातो. तर त्यामागचं कारण असं की एकोणीशे त्र्याण्णव ला मुंबईमध्ये जे बॉम्बस्फोट हल्ले झाले होते त्या हल्ल्यामधला प्रमुख गुन्हेगार होता तो म्हणजे दाऊद इब्राहिम. आणि या हल्ल्याबद्दल जर सांगायला गेलं तर दोनशे सत्तावन्न लोक मृत्युमुखी पडले होते आणि सातशेहून अधिक लोकही जखमी झाले होते. तर असा खूप मोठा आणि भयानक हल्ला त्यांनी मुंबईवर केला होता आणि त्यासाठी त्यांनी पाकिस्तानमधल्या एका दहशतवादी संघटनेसोबत काम केलं होतं. त्या संघटनेला पैसे पुरवणं असू दे, त्या संघटनेला हत्यारे पुरवणं असू दे, या सगळ्या गोष्टी दाऊद इब्राहिमने त्यावेळी बघितल्या होत्या. आणि याच कारणामुळे दाऊद इब्राहिम हा आपल्या देशातील भारतातील मोस्ट वॉन्टेड गुंड किंवा मोस्ट वॉन्टेड माणूस म्हणून ओळखला जातो. आताच्या मूळ बातमीकडे येऊया तर ती बातमी अशी आहे की पाकिस्तानमध्येच दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाला आहे आणि त्या विषप्रयोगामुळे तो कराचीमधील एका हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे. आणि खरं सांगायला गेलं तर या बातमीचा कुणी देखील अजून पाठिंबा दिलेला नाही. पाकिस्तानने अजून कुणी यावर शिक्कामोर्तब केलेलं नाही की विषप्रयोग झालेला आहे किंवा भारताने देखील यावर शिक्कामोर्तब केलेलं नाहीये. पण या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ते पाकिस्तानमधल्या मीडियावाल्यांनी चालवल्या आहेत की पाकिस्तानमध्येच दाऊदवर हा विषप्रयोग झाला होता आणि तो ऍडमिट आहे कराचीमधील एका हॉस्पिटलमध्ये. आणि या बातमीला पाठपुरावा देण्याचं काम हे खुद्द पाकिस्तान सरकारनेच केलं. ते कसं, तर पाकिस्तानमधली संपूर्ण इंटरनेट सेवा, संपूर्ण पाकिस्तान या देशामध्ये आता इंटरनेट सेवा बंद आहे हे आपल्याला दिसून येत आहे. त्यासोबतच असं देखील सांगितलं जातं की कराचीमध्ये दाऊद इब्राहिम ज्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे त्या हॉस्पिटलमध्ये एका मजल्यावर तो फक्त एकच पेशंट आहे. त्यासोबतच त्या संपूर्ण मजल्यावर, त्या संपूर्ण हॉस्पिटलमध्ये, त्यासोबतच कराचीमध्ये खूप टाईट सिक्युरिटी ही लावली गेलेली आहे. त्या कराचीमधून किंवा पाकिस्तानमधून कोणतीच बातमी बाहेर न पडावी याची संपूर्ण दक्षता ही पाकिस्तान मीडिया, पाकिस्तानचं देश, पाकिस्तानचं सरकार पूर्णपणे घेत आहे. आणि हो, असं देखील सांगितलं जात आहे की दाऊद इब्राहिमची जी परिस्थिती आहे ती खरंच खूप चिंताजनक आहे. नाही, चिंताजनक हा शब्द वापरता येणार नाही कारण की मला तर त्याची काही चिंता नाही, तर खराब आहे त्याची परिस्थिती खरंच खूप, अशा देखील बातम्या बाहेर येताना आपल्याला दिसून येत आहेत. आता या सगळ्या गोष्टींवर आपले सरकारी वकील ज्यांनी दाऊद इब्राहिमची केस लढली होती ते उज्ज्वल यादव सरांचं एक वक्तव्य आलं. लोकसत्ताच्या एका आर्टिकलमध्ये ते वक्तव्य मी वाचलं, तर त्यांचं असं वक्तव्य आलं की एखादा देश, एखादं युद्ध चालू असेल किंवा आपल्या देशातील गोपनीय माहिती संपूर्ण जगाला कळू नये या दोन कारणांसाठीच इंटरनेट सेवा बंद करतं. आपल्या भारत देशामध्ये असं खूप कमी जातं किंवा असं कधी होतच नाही की संपूर्ण देशाची इंटरनेट सेवा बंद केलेली आहे. पाकिस्तानने जर इंटरनेट सेवा बंद केलेली आहे तर त्याच्या मागे खरंच या दोन कारणांपैकी एक कारण असू शकतं. तर पहिलं कारण हेच की युद्ध, तर युद्ध कोणतंही पाकिस्तानमध्ये चालू नाही हे तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे इंटरनेट सेवा बंद करण्यामागे दुसरंच कारण असू शकतं की कोणतीही गोपनीय माहिती त्यांच्या देशातील बाहेरच्या जगाला कळू नये याची संपूर्ण दक्षता पाकिस्तानचं सरकार घेताना आपल्याला दिसून येत आहे. आणि त्याच कारणामुळे संपूर्ण देशात इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे. आता कितीही गोष्टी लपवायचा प्रयत्न केला तरी या गोष्टी बाहेर येणारच आहेत. पण का पाकिस्तान या गोष्टी लपवत आहेत? कारण की या सगळ्या गोष्टीमध्ये पाकिस्तानची खरी पंचायत झालेली आहे. कारण की ज्यावेळी दाऊद इब्राहिमला मोस्ट वॉन्टेड पीपल ऑफ किंवा मोस्ट वॉन्टेड गुंड आपल्या भारताने डिक्लेअर केलं होतं, त्यावेळी भारतातून असं सांगितलं होतं की पाकिस्तानमध्येच दाऊद इब्राहिम आहे. पण पाकिस्तानने त्यावेळी सरळ सरळ नकार दिला होता की दाऊद इब्राहिम हा पाकिस्तानमध्ये राहतच नाही, त्यामुळे तुम्ही पाकिस्तानात कोणतीही त्याच्याबद्दल कारवाई करू शकत नाही, असा त्यावेळी सरळ सरळ नकार देऊन आता कराचीमध्येच म्हणजे पाकिस्तानमध्येच दाऊद इब्राहिमवर जर उपचार होत असतील तर पाकिस्तान खरंच खूप अडचणीत येऊ शकतो, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे. आणि या गोष्टी जर डिक्लेअर झाल्या की पाकिस्तानमध्ये दाऊद इब्राहिमचा उपचार चालू आहे, तर भारत सरकारची नेमकं काय योजना असतील किंवा भारत सरकार या गोष्टीवर काय करेल, भारताची आर्मी किंवा भारताचा डिफेन्स आहे, या सर्व गोष्टींचा यावर काय निर्णय असले, सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या असतील. आता उरतो प्रश्न दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग नेमका केला कोणी, तर यामागे काहीच खुलासा आलेला नाही. कारण की दाऊद इब्राहिमवर विषप्रयोग झाला आहे ही देखील बातमी पाकिस्तानमधून खूप मोठ्या प्रमाणात बाहेर येताना आपल्याला दिसून येत नाही. ती जी बातमी आहे ती काही मीडियावाल्यांनी चालवली, नंतर संपूर्ण इंटरनेट सेवा बंद केली, त्यानंतर पाकिस्तानमधून एकही बातमी बाहेर आलेली नाहीये, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे नेमका विषप्रयोग कुणी केलेला आहे, यामागे भारत सरकारचा काय हात आहे का, या सगळ्या गोष्टी पाहण्यासारख्या असतील. तर इतकंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि त्यासोबतच तुमचं काय मत आहे या संपूर्ण विषयावर, दाऊद इब्राहिमला नेमकं कुणी मारलं असेल किंवा दाऊद इब्राहिम पाकिस्तानमध्येच असेल का, या सगळ्या गोष्टी मला कमेंट्समध्ये नक्की कळवू द्यात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यासाठी परत एकदा धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.